जय भीम, जय शिवराय. सध्या महाराष्ट्रामध्ये जनसुरक्षा कायद्यासाठी खूप विरोध होत आहे. काही लोकांना वाटत असेल का जनसुरक्षा कायद्याला फक्त अपोजिशन हा विरोध करतो, पण हा अपोजिशनसाठी नाही तर संपूर्ण जनतेसाठी घातक असा कायदा ठरणार आहे. या कायद्याअंतर्गत जर सरकारला असं वाटलं का तुम्ही एखाद्या सरकारच्या विरुद्ध भूमिका मांडता, मग ते पत्रकार असू द्या, वकील असू द्या, पॉलिटिशियन असू द्या, कोणी असू द्या, सामान्य नागरिक असू द्या, त्यांना अजामीनपात्र कोणत्याही गुन्ह्याशिवाय अटक करण्याची ताकद ही सरकारकडे असणार आहे. म्हणून या कायद्याला विरोध होत आहे. एखादी संघटना असेल, ती सरकारच्या विरोधात बोलत असेल, एखादा समूह असेल, तर त्यांना अजामीनपात्र गुन्ह्याखाली अटक करणं हे सरकारच्या हातात राहणार आहे. म्हणजे तुमच्या जमिनीखाली समजा एखादं खनिज निघालं, ती जमीन सरकारला पाहिजे असेल, सरकार ती जमीन कब्जा करू शकते आणि त्याला तुम्ही विरोध सुद्धा करू शकत नाही. जनसुरक्षा कायदा म्हणजे नक्की काय? तर हा सामान्य लोकांना कोणताही प्रश्न सरकारच्या विरोधात उठवताच येणार नाही. तुम्ही पत्रकार असाल तरी तुम्हाला उठवता येणार नाही, तुम्ही वकील असाल तरी नाही, तुम्ही कुठले पॉलिटिशियन असाल तरी नाही. तर सरकारला असं वाटलं का तुम्ही बाबा एखादा गुन्हा सरकारच्या विरोधात करताय, सरकारच्या विरोधात तुम्ही बोलताय, तर तुम्हाला कधीही पोलीस स्टेशनमधून तुम्हाला समन्स येईल आणि तुम्हाला अजामीनपात्र गुन्हा दाखल करून अरेस्ट केलं जाईल. म्हणून या कायद्याला संपूर्ण जनतेने, फक्त अपोजिशन नाही, तर संपूर्ण जनतेने या कायद्याला विरोध केला पाहिजे. अन्यथा तुमचा मूलभूत हक्क, तुमचा ह्युमन राईट्स हे तुमच्याकडून हिरावून घेतले जाईल.